नमस्कार, जनलोक भूमी न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी गिरीधर जगताप. आपण सध्या पाहिलं तर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, निकालही जाहीर झाले आणि निकालामध्ये महायुतीचं सरकार येत आहे. तर एक मतदारसंघ महाराष्ट्रात कायम चर्चेत राहिला, तो मतदारसंघ आहे कर्जत जामखेडचा मतदारसंघ. आणि लढाई होती राम शिंदे विरुद्ध रोहित पवार अशी. आणि या अटीतटीच्या लढतीमध्ये रोहित पवार यांनी बाराशे त्रेचाळीस एवढं मताधिक्य घेऊन विजय प्राप्त केला. आता रोहित पवार यांना विजयासाठी शेवटच्या घटकांपर्यंत वाट का पाहावी लागली, त्याच्या पाठीमागची कारणं नेमकं कोणती आहेत आणि मग राम शिंदे यांचा पराभव झाला, त्या पराभवाच्या पाठीमागची कारणं कोणती, या संपूर्ण गोष्टींवरती आढावा घेणार आहोत आपण व्हिडिओच्या माध्यमातून. या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाहिलं तर आपण मधल्या काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये आपण लोकांशी भेटलो, लोकांमधून काय प्रतिक्रिया आल्या आणि लोकांना नेमकं काय वाटत होतं, लोकांची भावना काय होती, काय होईल काय नाही, कोण निवडून येईल आणि ह्या सगळ्या गोष्टीवर आपण लोकांशी चर्चा करून नेमकं लोकांच्या मतातून नेमकं पराभवाची कारणं काय नाही आणि नेमकं विजयाची कारणं काय, या सगळ्या गोष्टीवर आपण या व्हिडिओतून चर्चा करणार आहोत. आता सर्वात प्रथम आपण एका विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे रोहित पवार विरुद्ध राम शिंदे असा सामना. आता या सामन्यामध्ये पाहिलं तर दोन हजार एकोणीसची परिस्थिती आपण थोडंसं पाठीमागे जाऊन पाहूया. दोन हजार एकोणीसची परिस्थिती अशी होती की मताधिक्य रोहित पवार यांना त्रेचाळीस हजारांपेक्षा अधिक होतं आणि ते ढासळून ढासळून ते मताधिक्य रोहित पवार यांचं बाराशे त्रेचाळीस एवढं का झालं, हा प्रश्न फार चर्चेत राहिला. म्हणजे एक मतदारसंघामध्ये एक विषय गाजला गेला, तो विषय होता पुढारी विरुद्ध जनता, तालुक्यातले पुढारी आणि त्यांच्या पाठीमागे जनता आहे की नाही असा विषय होता. आणि मग त्या विषयामध्ये रोहित पवार यांनी सांगितलं की बाबा पुढाऱ्याच्या मागे जनता नाही, पुढाऱ्यांची आपणाला गरज नाही, तर आपण लोकांपर्यंत पोहोचलोय आणि लोक मला माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असं परसेप्शन होतं. त्याच्या पाठीमागच्या काळामध्ये बरेचशी बॅनरबाजी झाली होती, त्या फ्लेक्सवरती सुपारीबाज असे विविध क्षेत्र वगैरे असे विविध स्टेटमेंट त्या बॅनरवरती लावले गेले होते. आणि मग ह्या सगळ्या गोंधळामध्ये पाहिलं तर पुढारी विरुद्ध जनता आणि मग रोहित पवार विरुद्ध जनता असा हा सामना आपल्याला बघायला मिळाला असं म्हणणं आहे. तर मतदारसंघामध्ये पाहिलं तर चित्र फार वेगळं पालटलेलं आपल्या सगळ्यांना बघायला मिळालं. तर मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला रोहित पवारांनी एवढं मताधिक्य मिळालं म्हणजे बघा वीस पंचवीस वर्ष हा मतदारसंघ पाहिला तर भाजपाचा बालेकिल्ला होता आणि तो भाजपाचा गड ढासळण्याचं काम रोहित पवार यांनी दोन हजार एकोणीसला केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा कर्जत जामखेडमध्ये रोवला गेला.
त्यामध्ये पाच वर्ष निघून गेली. पाच वर्षामध्ये विविध विकास कामं रोहित पवारांनी खेचून आणली. त्याच्यानंतर पाहिलं तर राम शिंदे यांना विधान परिषदेची उमेदवारी मिळाली आणि ते विधान परिषदेचे आमदार झाले. आणि मग त्यांच्या माध्यमातून काय, मग तालुका फार चर्चेत विषय राहिला की चढाओढ मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली. कोण कोणाच्या ताकदीनं विकास कामं करतं ह्या चढाओढीमध्ये ही निवडणूक रंगतदार होणार होती, हे मात्र मतदारसंघामध्ये इव्हन महाराष्ट्रामध्ये चर्चेत होतं. परंतु फार वेगळं झालं. मतदारसंघामध्ये चित्र पालटलं गेलं आणि मतदारसंघामध्ये जातीय समीकरणांचा विचार आपण बघितला तर धनगर ओबीसी मरा विरुद्ध मराठा असा समाज आहे. तर त्या मद लढतीमध्ये पाहिलं तर आपण हे चित्र आपण पुढे येताना बघायला मिळालं. त्याच्यामध्ये मग धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, वंजारी समाज असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या सगळ्याच समाजानं पाहिलं तर कोणत्या पद्धतीनं कसं कुणाला पाठबळ दिलं हे संपूर्ण मतदारसंघामध्ये पाहिलं तर फार वेगळं वातावरण होतं. तर मग त्याच्यामध्ये पाहिलं तर प्रत्येकजण आपापल्या बाजूची मतं मांडण्यासाठी पुढे येत होता. त्याच्यामध्ये रोहित पवार यांनी काल आता पाहिलं तर एक व्हिडिओ फार व्हायरल होतो. त्या व्हिडिओमध्ये एक सांगितलं गेलं की अजितदादा आणि रोहित पवार समोरासमोर येतात, भेट होती आणि अजित पवार असं म्हणतात की मा काकाच्या पाया पड, मग ते काकाच्या पाया काय पडतात, मग अजितदादा असं म्हणतात काय माझी सभा झाली असती तर मग तुझं काय झालं असतं, आणि थोडक्यात वाचला. ह्या गोष्टी महारानं महाराष्ट्रानं पाहिलं. आणि त्याच्यानंतर मग राम शिंदे यांच्या व्हिडिओ समोर आले की त्याच्यामध्ये राम शिंदे असं म्हणतात की माझा पूर्वनियोजित माझा मला पराभव करण्याचा कट होता. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. पण त्याच्यामध्ये आपण बघितलं तर मग हा कट खरंच होता का, हा पाठी याच्या हा याची शोधण्याची कारणं सुद्धा फार महत्वाची आहेत. आणि मग त्या लढतीमध्ये पाहिलं तर फार रंजक असा विविध गोष्टी समोर आल्या. त्याच्यामध्ये आपण दुसरा मुद्दा पाहिला तर मग रोहित पवारांनी स्टेटमेंट केलं की मी निवडून आलो पण जे तालुक्यातले नेते होते ते मी गाव पातळी म्हणजे गावातले नेते केले. तर दुसऱ्या बाजूला असं म्हणाले की जे वार्डापुरते जे आपले तालुक्याचे नेते होते ते मी वार्डापुरते केले. पण त्याच नेत्यांचं असं म्हणणं आहे मग आम्हाला वार्डापुरतं केलं, आम्हाला गावापुरतं केलं, पण रोहित पवार तुम्ही तर राज्याचे नेते होण्यासाठी निघाला होतात, पण त्याच नेत्यांनी तुम्हाला तालुक्याचा नेता केलं. अशा प्रतिक्रिया सुद्धा तालुक्यातून उमटतात आहेत. म्हणजे मला काय म्हणायचं तर एका बाजूला तालुक्याची परिस्थिती फार वेगळी आहे आणि त्या वेगळ्या परिस्थितीमध्ये आता पुढाऱ्यामागं किती जनता होती आणि मग जनता रोहित पवारांच्या किती पाठीमागं होती, मग याचं आत्मचिंतन करण्याची गरज कोणाला आहे, हाही विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये पाहिलं तर वीस एकोणीस फेऱ्या होईपर्यंत पुढे मागं पुढं मागं असंच होतं, पिछाडी कुणाची आघाडी. आणि मग एक गोष्ट फार चर्चेत होती की राशीन गट आल्यानंतर रोहित पवार एवढं मताधिक्य घेतील ती की ते मताधिक्य राम शिंदे यांना कदापि तुटणार नाही. परंतु परिस्थिती वेगळी झाली की राशीन गटामधून जेवढं रोहित पवार यांना मताधिक्य मिळवण्याची आवश्यकता होती, गरज होती किंवा त्यांचं जे आत्मविश्वास होता तेवढं मताधिक्य राशीन गटातून मिळालेलं नाही असं चित्र आहे. प परंतु विविध खेडेगावात जर बघितलं तर खेडेगावामध्ये सुद्धा राम शिंदे यांना चांगलं मताधिक्य आहे. आणि मग बरोबरीनं शहरामध्ये जामखेड शहरात बघितलं तर रोहित पवार यांना सुद्धा चांगलं मताधिक्य आहे. आणि मग रंजक वातावरण झालं, त्यामध्ये विकास कामांचा विषय गाजला गेला आणि त्याचबरोबरीनं एक टॅगलाईन मात्र गाजली गेली ती भूमिपुत्र विरुद्ध बाहेरचा. ही टॅगलाईन किती परसेप्शन लोकांपर्यंत गेलं ते निकालातून तुम्ही पाहिलंय. म्हणजे विषय असा राहिला की या मतदारसंघामध्ये विविध गोष्टी, विविध चर्चा झाल्या आणि त्या चर्चेतून रोहित पवार आणि राम शिंदे या दोघांनाही आत्मचिंतन करण्याची गरज.